DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील महिला यांनी उद्योग क्षेत्रात काम करून उद्योजक व्हावेत या हेतूने ग्रामीण जीवन ज्योती अभियान महाराष्ट्र राज्य सोनपेठ पंचायत समिती अंतर्गत शेगाव येथील स्वप्न भवन सहाय्यता समूहाच्या सारिका गंगोत्री यांनी सोनपेठ तहसील कार्यालय येथे आज दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी प्रांगणात चहा स्टॉल सुरू केला असून महिलांच्या उपजीविका बळकट करण्यासाठी तालुका अभियान व्यवस्थापन कक्षमार्फत चहा स्टॉल, ज्वेलरी, डाळ व्यवसाय उपजीविकेच्या विविध विषयासाठी प्रेरित केल्या जात आहेत. छोट्या छोट्या व्यवसायातून महिला आत्मनिर्भर होण्याकडे वाटचाल करीत आहे. त्यामुळे जिल्हा स्तरावर रश्मी खांडेकर मॅडम उपजीविकेसंदर्भाने गावोगावी भेट देत आहेत. पंचायत समिती रस्त्यावर गटविकास अधिकारी मधुकर कदम हे महिला स्वतःच्या पायावर उभ्या कशा राहतील यासाठी सर्वतोपरी मदत करीत असून तालुका अभियान व्यवस्थापन बाबासाहेब हिरवे व त्यांची टीम महिलांचा रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करीत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.